धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभीनाका येथील जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय ट्रस्टच्या वतीनं आयोजित भव्य नवरात्रोत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका इथे भव्य स्वरूपात नवरात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येतो. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते, भक्तांच्या हाकेला धावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात टेंभी नाक्यावर मोठी गर्दी उसळते. सध्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला देवीची ओटी भरण्याकरता दाखल झाल्या होत्या. तसंच ठाण्यातील प्रशांत कॉर्नरचे सर्वेसर्वा प्रशांत सकपाळ यांच्या परिवाराला देवीच्या आरतीचा मान मिळाला होता. तसंच सर्व ठाणेकर नागरिक सुखी आणि समाधानी राहो अशी प्रार्थना यावेळेला प्रशांत कॉर्नरचे मालक प्रशांत सकपाळ यांनी पत्रकारांशी बोलताना केली. यावेळेला देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. याप्रसंगी जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केले.